हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे मंगळवार आणि आम्हाला जायचं आहे गावाकडे शनिवारी, कारण लग्न आहे बुधवारी 24 तारखेला. तर अजून काहीच तयारी झाली नाही, बॅग वगैरे काहीच पॅकिंग नाही आहे, माझं पण काहीच आवरलेलं नाही, ब्लाऊज पण शिवून झालेलं नाही. जे रेडीमेड आणले ते पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे मी काल, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर आता मला बनवायचं आवळ्याचा मुरंबा, कारण जे पहिले आणले ते आवळे ते संपलेले आहे. जाम बनवलं होतं, काही काही मुरंबा तर लगेच संपून गेला, काही एक तिघांनी तीन खाल्ले एका दिवसात, तर मग काही इतक्या संपून जातात. तर 1 किलो आवळे आणलेले, त्यातलं मला त्या गोळ्या पण बनवायच्या, त्या आवळ्याच्या गोळ्या बघा, त्या बघू आता वेळ भेटला तर बनवलं, नाही तर मग सगळ्याचा मुरंबाच बनवणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करेन. आणि बाकीचं ही रुटीन जे आहे, मसाल्याचा डबा घासून वगैरे ठेवलेला आहे ते पण व्यवस्थित भरून ठेवायचं आहे. तर सगळं काही शेअर करणार आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर सर्वात आधी ना सकाळी लवकर उठल्यानंतर कामं सकाळी पटपट होऊन जातात. लेट उठल्यानंतर सगळी कामं लेट होतात आणि बाकीच्या दुपारी कामांसाठी मग वेळ भेटत नाही. आणि असंही मध्ये मध्ये पिल्लूची गडबड गोंधळ चालूच असतो, त्यामुळे तर आज मी 6 वाजता उठले होते. त्यापेक्षा जर लवकर उठलं तर आणखीनच लवकर कामं आवरतात. त्यानंतर सगळं काही झाडून वगैरे घेतलं बाहेर आतमध्ये आणि मग आंघोळ केली. आणि बाहेरचं पुसायचं तर जेव्हा कपडे धुते तेव्हाच पुसून घेत असते. तर त्यानंतर मग इथं मी पाणी तापायला ठेवलं होतं आंघोळीसाठी, कारण मग यांना आल्यावर पाणी पण लागतं म्हटलं आंघोळ करायला, त्यामुळे. आणि पिल्लू तर लेटच उठेल, त्यामुळे त्याला नंतर ठेवेल. आणि कणिक आधीच भिजून ठेवलेली होती, तर छान भिजलेली होती 15-20 मिनटे. तर लगेच चपाती करून घेतली आणि कढी करायची होती आज, तर म्हटलं कढी भात आणि चपाती, त्यामुळे कढी गरम गरम करणार होते. तर आधी मग चपाती लाटून घेते, तर मग गॅस पण एक खाली होता त्यामुळे. आणि चपाती करून मग कपडे धुवल आणि त्यानंतर मग कढी बनवणार आहे जेवायच्या वेळेस. तर असं करते. तर इथं मी पहिले चपाती करते, तुम्हाला म्हटलं तसं. आणि लवकर उठलं ना तर खरं म्हणजे सकाळी सकाळी कामं जर पटकन झाली ना तरच मग दुपारी व्हिडिओ एडिटिंग वगैरे करण्यासाठी वेळ भेटतो, नाही तर मग अजिबातच वेळ भेटत नाही. व्हिडिओ फार संध्याकाळी येतो आणि पुन्हा संध्याकाळची कामं जे आहेत ते चालू होतात, पुन्हा शूटिंग करायचं, पुन्हा सगळं एडिट करायचं, यामध्ये भरपूर वेळ जातो. जरी काही जरी म्हटलं ना तर त्यानंतर पिल्लूचं मध्ये मध्ये गोंधळ तुम्हाला म्हटलं ना तर काही ना काही चालू असतं आणि त्याचं आवरायचं म्हणजे ती वेगळी गोष्ट आहे, कारण आम्हाला ब्रश करायलाच खूप वेळ जातो, आम्ही ब्रश करू देत नाही त्यामुळे. आणि नंतर मग आंघोळ तर काही पटकन होऊन जाते त्याची, पुन्हा ड्रेस घालायचं, जेवायला तर खात होतो पण कधी कधी खात नाही, त्यामुळे मग जेवायला पण द्यावं लागतं. तर या मग कामांमध्ये पण भरपूर वेळ चालला जातो, त्यामुळे मग सकाळची कामे ना सकाळी झालेलीच बरं पडतं. तिथं जवळपास माझ्या आता चपाती करून झालेल्या आहे आणि पाणी पण तापलं आहे यांच्या आंघोळीसाठी. तर मग आता मी कपडे धुवून घेईल आणि किंवा मग कढी करून घेते, त्यांना जेवायला देऊन देईल, कारण मग सकाळी लवकर जेवायला लागतं, कारण ड्युटी शिफ्टमध्ये असते ना, तर मग त्यामुळे आणि एकच असतं ना रुटीन, मग ते बरं पडतं. पण असं शिफ्टमध्ये म्हटलं ना खूप गोंधळ होतं, सगळं काम विस्कटून जातं 2-3 दिवसात असं, 2-3 दिवस तसं. त्यामुळे एकामागोमाग जर असं डेली सकाळची असेल ना तर सकाळी कामं पटापट होतात. दुपारून असेल ना सेकंड शिफ्टला खूप भयानक हाल होती, कारण कामं पण लवकर आवरत नाही, जेवण वगैरे पण लवकर होत नाही आणि सगळं काम मागे पुढे होऊन जातं. त्यामुळे तर बघा कणिक जर छान भिजलेली असेल ना तर चपाती एकदम टम्म फुगतात आणि छानही होतात. कणिक कारण ऑलरेडी भिजवून ठेवलेली होती आणि थोडीशी लूज मळायची, खूप घट्ट वगैरे मळायची नाही, त्यामुळे मग चपाती कडक होते आणि अजिबात सॉफ्ट होत नाही. त्यामुळे तर बघा माझी चपाती किती छान टम्म फुगलेली आहे. तर फक्त आतमध्ये तेल लावायचं, थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि मग आपलं जे होतं तो उंडा करून घ्यायचा. तिला थोडंसं तेल लावलं कारण मग पिल्लूला खायला पण तेलाची एकदम मस्त लागते आणि त्याला आवडतेही म्हणून. आणि त्यानंतर मग इथं पाणी वगैरे तापलं तर त्यानंतर चहा वगैरे पण केला, ते काही मी शूट नाही केलं. आणि आता इथं कढी बनवते. तर सर्वात आधी गॅसवरती कढई ठेवली, त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं आणि जिरे मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा, छान तडतडू द्यायचा. आणि मग त्यानंतर तोपर्यंत जो हे तडतडते तर तोपर्यंत मी ना बेसन पीठ वगैरे सर्व काही काढून घेतलं. तर बघ इथं छान कढीपत्ता तडतडल्यानंतर मी हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची थोड्याशा तळून घ्यायच्या आणि त्यानंतर मग लसूण टाकायचा, म्हणजे लसूण जास्त जळत नाही, मिरचीला परतायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे तर दोन्ही छान परतून होते तोपर्यंत मी बेसन पीठ दही वगैरे काढून ठेवते का लगेच तडका द्यायला, कारण मग कढी कसं असतं झटपट होते आणि खूप जास्त काही वेळही लागत नाही. तर इथं मी हळद टाकली, थोडीशी हळद जास्तच पडली माझ्याकडनं, तर छान मिक्स करून घ्यायची तेलामध्ये. आणि त्यानंतर इथं मी ना पातेल्यामध्ये दही आणि बेसन पीठ छान विस्करणी मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे गुठळ्या वगैरे राहत नाही आणि दही पण व्यवस्थित मिक्स होतं. त्यानंतर ते कढईमध्ये टाकलं आणि तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे असेल ना तर तेवढं त्यामध्ये पाणी टाकायचं आणि मस्त छान आपली कढी ना जी आहे ना छान होते, छाछची पण छान होते, पण मी आज दह्याची बनवते. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली, छान मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मग यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि फक्त कोथिंबीर टाकली, दुसरं काही टाकलं नाही. आणि जर तुम्हाला हिरवी मिरची लसूण जर ठेचून टाकायचं असेल तर तेही टाकू शकतात. तशी कढी मस्तच होते. तर मस्त कढी तयार झाली आहे. त्यानंतर भातही बनवून घेतला. आणि आता इथं मला मसाल्याचा डब्बा जो आहे ना तो आज घासायचा होता, खूपच म्हणजे खराब होत चालला होता आणि गावाकडे पण जायचं आहे, त्यामुळे म्हटलं चला क्लीन करून ठेवलं ना तर टेन्शन नाही, यांच्याकडून थोडंफार सांडलं वगैरे तर आणखीनच जास्त खराब होईल. त्यामुळे तर इथं मी ना जास्तच रिकामच होतं ते काढलेलंच होतं, जिरे मोहरी संपलेलं होतं म्हणून त्या वाट्या ठेवल्याच नव्हत्या. बाकीचं सगळं रिकामं करून आणि 2 वाट्या तशाच ठेवल्या कारण त्यामध्ये जास्त मसाला होता तर ते ठेवलं. आणि त्यानंतर मग लगेच इथं कपडे धुते आणि कपडे सकाळीच धुवावं लागतात कारण आमचं पाणी जे आहे ना 7:30 ते 9:30 येतं, त्यामुळे त्या वेळामध्येच कपडे धुवावं लागतात, नाही तर मग 12:30ला येतं. आणि मेन म्हणजे टाकीतलं पाणी पण ना खूप थंड असतं, त्यापेक्षा मग हे पाण्यानेच कपडे धुतले ना चालू पाण्याने ते थोडंसं गरम असतं, म्हणजे कोमट तरी असतं, एवढं थंड नसतं. टाकीतलं एकदम थंडगार असतं, जसं फ्रीजमधून पाणी काढतो तसं. त्यामुळे ह्या पाण्यानेच कपडे धुते आणि मग मी सकाळीच धुत असते 9:30च्या आधी, कारण मग दुपारी धुतले ना लेट 12:30ला सुकत पण नाही आणि कारण मग वरती नाही जात, खालीच टाकते. आणि ऊन येतं थोडंसं, पण इतकं कडक ऊन नसतं बाहेर जसं असं तसं, कारण वरतून स्लॅब आहे, त्यामुळे मग सकाळी धुतले ना तर वाळून जातात. तर इथं मी जे कपड्यांचा कलर वगैरे जातो ना ते वेगळे आधी धुवून घेते, म्हणजे कसं बाकीच्या कपड्यांना कलर नको लागायला, आणि मग बाकीचे धुते. तर पहिले सगळे जे आहे ना तर हे कपडे जे आहे तर डिटर्जंटमध्ये भिजू घातलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवलंच होतं, टाईडचा मोठा पॅक आणलेला आहे आणि साबण जे आहे ना सर्फ एक्सेल आहे. तर तिने कपडे एकदम झटपट निघतात, थोडीशी लावून 5-1 मिनटं ठेवले ना व्हाईट शर्ट वगैरे तेही, आणि मळ पण पटकन निघतो हे साबणनी. थोडीशी कॉस्टली आहे पण मग बरी पडते, कपडे आपले निघायला पाहिजे ते महत्त्वाचं आहे, त्यामुळे मग तीच वापरते सध्या तरी. आणि टाईडने खूप हात जे आहे ना ड्राय होत होते, ती पण साबण आणत होते मी आधी. बाकी व्हील वगैरे त्याने तर कपडे निघतच नाही आमचे तर, कारण यांचे शर्ट व्हाईट आहे ना, व्हाईट शर्टला चांगले साबण असेल तरच निघतो. आणि सर्फ एक्सेल थोडी लावली, थोडा वेळ ठेवलं ना तर व्हाईट शर्ट चांगला निघून जातो. त्यामुळे तर इथं मी पिल्लूचा कुर्ता धुवून ठेवते, कारण तो ना मी कमी करून आणला होता, तो जास्त मोठा होत होता आणि त्याला प्रेस वगैरे करून ठेवायचे आहे. त्यामुळे तर पटकन कपडे धुतले, सुकू घातले, बाहेरचं सगळं धुवून घेतलं, बाहेर फरशी पण पुसून घेतली, बाहेर भरपूर आहे पार्किंग, मी एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि त्यानंतर मग इथं आता फरशी पुसते, तर कधी हाताने कधी मॉपने पुसते, पण मॉप माझा काय खूप बिघडले, खाली तो प्रेसच होत नाही आहे. आणि दुसरा एक होता त्याची पण काठी तुटली, तर आता सध्या तर हातानेच पुसावं लागणार आहे. आणि सध्या खूपच थंडी आहे, फरशी खूप थंड पडते ना, त्यामुळे मग आता मी ना एक दिवसाआड पुसते, कधी कधी डेली पुसते जर जास्त थंडी नसेल तर. तिथं मग आज हातानेच पुसून घेते, म्हटलं चला थोडी एक्सरसाइज पण होते, हाताने पुसली ना फरशी आणि कामही होईल. फक्त एवढे ना वेळ लागतो आणि एवढा वेळ तर आपल्याकडे नसतो, सगळं तिथंच थांबतं का वेळ आपल्याकडे नाही आहे. त्यानंतर मग बघा आत्ताशी किती वाजलेले आहे, 12:30 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. आता फक्त मला पिल्लूला आंघोळ घालायची आहे आणि त्याचं आवरायचं आहे, त्याला 1-1.5 तास जातो माझा. तसं माझं डेलीचं काम आहे. तर बघा इथं दुपारी ना मग संध्याकाळचे 4-1 वाजता ना मी इथं डब्बा जो घासून ठेवला होता मसाल्याचा तो काढला. त्यानंतर आता त्यामध्ये सगळे मसाले भरून ठेवते. आणि दुपारी मग बाकीचा जेवढा वेळ होता माझा 12:30 किंवा मग 1 ते 4मध्ये माझं Youtube चं काम असतं ते जातं, काही पिल्लूला झोपण्यामध्ये जातं, पिल्लूचे कामं करण्यामध्ये पण काही वेळ जातं, असं काही नसतं कंटिन्यू की त्याचं तेव्हाच काम होईल असं. तर इथं मसाल्याचा डब्बा तुम्हाला म्हटलं तर सगळं काही जे साहित्य संपलं होतं, मसाले संपले होते ते काढून ठेवते, जिरे, त्यानंतर मोहरी आणि बाकीचं लाल तिखटची वाटी नाही घासली, कारण संपल्यावर घासून ठेवू म्हटलं, कारण तिकडं तिकडं काढण्यापेक्षा. त्यानंतर हा काळा मसाला वगैरे सगळं काही भरून ठेवते आहे मसाल्याच्या डब्यात, म्हणजे कसं आता क्लीन झालेलं आहे तर टेन्शन नाही आहे. आणि आता मला संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे, तर काय करणार आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करेनच थोडक्यातच. तर इथं मग हळद पण काढून ठेवली, कारण हळद पण संपलेली होती. तर आता सगळं काही मसाल्याचा डब्बा असा मस्त क्लीन आणि चकाचक झालेला आहे, सामान पण भरून ठेवलेलं आहे.
म्हणजे सॉरी मसाले पण भरून ठेवले जे जे होते ते ते त्यामध्ये. तसा मसाल्याचा डब्बा जर कंटिन्यू घसत राहिला आणि खाली पेपर टाकला ना, कंटिन्यू जरी नाही घसला, खाली पेपर टाकला ना तर जास्त काही खराब होत नाही आणि मसाल्याच्या डब्याला खाली काळे जे डाग आहेत ना ते पडत नाही. त्यामुळे कधी पण ना खाली पेपर टाकायचा आणि साफ करायच्या वेळेस पण इझी साफ होऊन जातो. फक्त पेपर काढायचा आणि जे मसाला वगैरे सांडला असेल तो काढून घ्यायचा. त्यानंतर आवळ्याची तर मुरंबा बनवते. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमच्यासोबत शेअर केला आहे म्हणून आज काय डिटेलमध्ये रेसिपी शेअर करत नाही. तर आवळे इथं 10 मिनटं मी वाफवून घेतलेले आहे. त्यानंतर थंड होऊ द्यायचे. एका कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ना ते काढून घ्यायचं. आणि त्यानंतर मग इथं फ्रोगनी ना त्याला छेद पाडून घ्यायचे, म्हणजे आपण त्यामध्ये गूळ टाकू ना तो त्यामध्ये मुरला गेला पाहिजे. आणि पिल्लू बघा त्यामध्ये मोहरी टाकतो, म्हणजे किती हुशार मुलं असतात ना. आणि असे मध्ये मध्ये कामं करायला तर त्यांना खूप आवडतं. आणि बघा एक आवळा तोडला पण त्याने. तिथे कढईमध्ये मी आवळे टाकले आणि जेवढे आवळ्याची क्वांटिटी घेतली, अर्धा किलो घेतली असेल तर अर्धा किलो गूळ टाकायचा आणि मस्त छान आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. याला सुरुवातीला 8 मिनटे कमी गॅसवरती शिजून घ्यायचं, झाकण ठेवायचं, पुन्हा एक 8 मिनटे शिजून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं, पुन्हा एक 8 एक मिनटे शिजून घ्यायचं आणि त्यानंतर मग नंतर सगळ्यात लास्टला त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. आणि पूर्ण आवळे आपले शिजण्यासाठी जवळपास 28 ते 30 मिनटे लागतातच. कमी गॅसवरती हे शिजून घ्यायचे आहे. खूप जास्त त्याला फुल गॅस करायचा नाही, त्यामुळे खाली डागू शकतात. तर बघा गुळाचं पूर्ण जे आहे तर पाक झालेला आहे, वितळलेला आहे. तसंच झाकण ठेवत ठेवत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट पण करायचं नाही. यावेळेस माझ्याकडनं जास्त शिजल्या गेलं, थोडंसं घट्ट झालं. आणि बघा मी संध्याकाळचं लगेच स्वयंपाकाला पण लागलेले आहे, कारण लेट होत होतं. इथं पत्ताकोबीची सुकी भाजी बनवणार आहे आणि बाजरीची भाकर बनवणार आहे किंवा मग चपाती बनवेलच, पिल्लूला लागते चपाती म्हणून.
आवळ्याचा मुरंबा हा तयार आहे. बघा मस्त छान गुलाबजामसारखा तयार होतो. आता हा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं व्यवस्थित आणि रोज एक खायचा, मस्त छान लागतो आणि लहान मुले पण आवडीने खातात. पिल्लूसुद्धा खातो आमचा, एकदम छान लागतो.
तर असं दिवसभराचं किंवा मग सकाळचंच रुटीन म्हणा, सकाळचं शेअर केलेलं आहे. आणि सकाळी जर लवकर आपले कामे झाली ना तर संध्याकाळी किंवा मग दुपारी बाकीच्या कामासाठी आपल्याला वेळही मिळतो. त्यामुळे लवकर उठल्याचा एवढा खूप मोठा फायदा आहे की आपले कामं वेळेत पूर्ण होतात आणि बाकीचं आपल्या स्वतःसाठी वेळ देता येतो. पण कधी कधी खूप घाई गडबड असते, एक्सरसाइज वगैरे करणं होत नाही आणि तरी पण वेट काय मेंटेन जे आहे, फक्त लॉस काही होत नाही. आता बघू, लग्नावरून आल्यानंतर खूपच मनावर घेणार आहे मी आणि 21 दिवस चॅलेंज किंवा मग 1 महिन्याचं चॅलेंज घेऊन तेवढ्या महिन्यात मला वेट कमी करायचं म्हणजे करायचंच आहे. बघू आता. तर चलो, असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.